महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस भाषा, प्रांत, प्रादेशिक अस्मिता असे मुद्दे येतात त्यावेळेस समजायचं की महाराष्ट्रात निवडणुका येत आहेत. आता परत एकदा भाषेवरून महाराष्ट्रात परत एकदा रणकंदन माजला आहे. मनसे असोत, शिवसेना असोत, दुसरीकडे उबाठा असो, असे अनेक पक्ष वेगवेगळी राजकीय भूमिका घेत आहेत. सत सत्ताधारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा कोर्टामध्ये जसं आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतात तसं आत्ता केलं जातं ते भाजप आणि Eknath शिंदेंच्या शिवसेनेला. आपल्याबरोबर भाषा या विभागाचे मंत्रालय मंत्री Uday Samant आहेत. साहेब, कशामुळे एवढा तुमच्यावर टार्गेट आहे, याचं स्पेसिफिक काय कारण आहे की ज्याच्यामुळे जो एक जी आर काढला जातो आणि थेट आता भाषेवरनं Uddhav Thackeray गट असेल किंवा महाविकास आघाडी गट असेल, मनसे असेल, हे थेट तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करत आहे?
अ, दोन गोष्टी आहेत. आपण प्रश्नाची सुरुवात ज्या अ, गोष्टीनं केली तीच ह्याच्यातली महत्त्वाची आहे की आता या सगळ्या गोष्टीनं मुंबई महानगरपालिका जवळ आली, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आल्या, ह्याची नांदी सुरू झाली. पण एक नक्की आहे की शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की हिंदी ही सक्तीची नाही, सक्तीची करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्याच्या उपर ज्या काही शंका कुशंका महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या आहेत, त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी आजच बैठक लावलेली आहे. त्याच्यातनं या सगळ्या शंकांचं निरसन होईल आणि त्याच्यातनं योग्य तो निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील. पण मला असं वाटतं की हे सगळं माहिती असताना देखील त्याचं राजकीय भांडवल करणं याचा अर्थ स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आल्या.
नाही, पण साहेब, तुम्हाला जो तुम्ही निर्णय घेतला त्याच्यामध्ये जवळपास वातावरण निर्मिती अशी दिसते की हिंदी ही अनिवार्य करताय, तिसऱ्या भाषेची खरंच गरज आहे का, आणि हे सगळं लादण्याचं कार्य कार्यक्रम काय मुळात?
नाही, ह्याच्यामध्ये लादलं अजिबात कुठं जात नाही आहे. हिंदी पण लादलेली नाही, मराठीचीच सक्ती आहे. मराठी बोलता आलं पाहिजे, मराठी लिहिता आलं पाहिजे, मराठी वाचता आलं पाहिजे, हीच सक्ती आहे. मराठी भाषेचा मंत्री म्हणून शंभर टक्के मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे ही माझी भूमिका आहे. परंतु कुठेही सक्ती न केलेलं असताना त्याचं राजकीय भांडवल देखील होऊ नये आणि त्याच्या संदर्भात राज्यप्रमुखांनी ज्यावेळी बैठक घेतलेली आहे त्याच्यावर मी जास्त बोलणं योग्य नाही. योग्य तो निर्णय नक्की होईल.
नाही, पण जो निर्णय घेतला किंवा जे वातावरण निर्मिती आता दिसली जाते त्याच्यामध्ये बदल होईल असं अपेक्षित आहे?
नाही, जी वातावरण निर्मिती केली जाते ही नाहक केली जाते. मला असं वाटतं की एखादा मुलगा जर कुठचीच भाषा शिकणार नसेल तर त्याला देखील योग्य तो निर्णय शालेय शिक्षण विभागाला घ्यावे लागेल. त्याच्यामुळे याच्यातले सगळ्या ज्या प्रश्नाची उत्तरं आहेत ही काही कालावधीनंतर मिळणार आहेत. तोपर्यंत मला असं वाटतं की थोडं थांबलं तर बरं होईल.
नाही, पण ह्या सगळ्या पूर्ण प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असोत किंवा Eknath Shinde असतील, हे सर्वात जास्त टार्गेट होताना दिसत आहेत, कारण की मराठी अस्मितेवर गदा आणण्याचा कार्यक्रम हेच करतात असं म्हणतात.
मराठी मराठी भाषेवर किंवा मराठीच्या अस्मितेवर घाला घालणं हा ह्याच्यातनं मला असं वाटतं की उद्देश नाही.
हिंदी सक्तीची केलेलीच नाही. हिंदी सक्तीची जर केली असती तर त्याच्यामध्ये, अ, अजून काही वेगवेगळे जी आर निघाले असते, पण जी आरमध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की कुठेही हिंदी सक्तीची केलेली नाही. त्याच्यामुळे हिंदी सक्तीची केली हे सांगून राजकीय वातावरण पेटवणं हे योग्य नाही. आणि म्हणून मी सुरुवातीपासून सांगतो की या प्रकरणामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घातलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय स्वतः, अ, आज बैठक घेत आहेत आणि या बैठकीनंतर योग्य तो निर्णय होईल ना.
नाही, पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असा एक सूर लावला जातो की शासनाने मुद्दामून मनसेला हा फुलटॉस दिलाय.
मला असं वाटतं की याच्यावर राजकीय मी बोलण्यामध्ये काही, अ, अर्थ आहे असं मला वाटत नाही. आज मुख्यमंत्री महोदयांची बैठक होईपर्यंत आपण, अ, वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये असलं पाहिजे. मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
विधिमंडळामध्ये आज जो कार्यक्रम झाला, महाराष्ट्रामध्ये असा एखादा कार्यक्रम होतो, आपण निमंत्रक आहोत शासनाचं म्हणजे विधिमंडळ, तिथे मराठी भाषेचा फ्लेक्स नसणं हे सुद्धा एक कुठेतरी गंभीर बाब आहे.
नाही, या बाबतीमध्ये मी माझी भूमिका स्पष्ट करतो. मी मराठी भाषेचा मंत्री आहे. मी स्वतः विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय, अ, नार्वेकर साहेबांशी आणि राम शिंदे साहेबांशी बोलणार आहे की भविष्यामध्ये असे कार्यक्रम असताना आणि महाराष्ट्राची मातृभाषा मराठी असताना विधानसभेच्या ज्या अधिकाऱ्यांकडनं ही चूक झाली ही करेक्ट झाली पाहिजे आणि भविष्याच्या सगळ्याच आमच्या, अ, कार्यक्रमांमध्ये असेल किंवा, अ, विधानभवनाच्या कार्यक्रमामध्ये असेल मराठीचा उल्लेख असला पाहिजे.
शेवटचे दोन राजकीय पक्ष, भास्कर जाधवांचं नेमकं दुखणं काय?
आज मी ऐकलं की भास्कर जाधव साहेब माझ्यावर देखील बोललेले आहेत, त्यांच्या निवृत्तीबाबत देखील काही चर्चा होते, पण माझं प्रामाणिक मत असं आहे की ते सिनियर आहेत, त्यांनी राजकीय निवृत्तीचा अगदी मनापासून सांगतो विचार करू नये, कारण ते सिनियर आहेत. दुसरं, माझ्यावर त्यांनी टीका केली ते माझ्यावरचं नैराश्य नाही, ते मातोश्रीवर जे नाराज आहेत आणि, अ, टीका करणारा जवळचा लागतो, आपला माणूस लागतो, म्हणून त्यांनी माझ्यावर टीका केली, त्याच्याबद्दल काही मला वाटत नाही. पण त्यांनी मातोश्रीवरचा राग हा माझ्यावर आज काढला आहे.
गुलाबराव पाटील म्हणतात की संजय राऊत तुमच्यावर येणार होते गुवाहाटीला, खरंच काय?
अ, गुलाबराव पाटील साहेब हे शिवसेनेचे नेते आहेत आणि मी शिवसेनेचा उपनेता आहे, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त माहिती त्यांच्याकडे असणं स्वाभाविक आहे. तर मी त्यांच्याशी चर्चा करेन, त्यांच्याकडनं माहिती घेईन आणि मग बोलेन.
नाही पण हे नाही पण साहेब, हे उत्तर राजकीय झालं. खरंच येणार होते का हो तुमच्या तुम्ही? कारण की तुम्ही गेला होता तर अनेक जण त्यावेळेस चोरतात,
नाही, राजकीय नाही, खरंच उत्तर सांगतो. सांगायचं झालं तर बरंच काही आहे, परंतु मी वैयक्तिक असेल किंवा आम्ही सगळेच मंत्री असतील किंवा स्वतः Eknath Shinde साहेब असतील, हे पॉलिटिकल एथिक्स पाळतात. काही गोष्टी ज्या चर्चा झालेल्या असतात किंवा कुठं चर्चा झालेल्या असतात त्या सांगायच्या नसतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गुलाबराव पाटील साहेबांकडे जी माहिती आहे ती माझ्याकडे नाही, पण जी माझ्याकडे माहिती आहे ती गुलाबराव पाटील साहेबांकडे नाही.
म्हणजे अनेक गोष्टी आहेत.
अनेक गोष्टी आहेत.
धन्यवाद. व्हिडिओ अरुण पेडणेकर सह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.